मंडळी नमस्कार. राज्यातील काही शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे शासनाने थकबाकीपैकी राज्यातील काही शेतकऱ्यांच्या जमिनीवर सरकारने कब्जा मिळवला होता. आता लवकरच शासन तो कब्जा काढून शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी लवकरच वापस करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. शासकीय थकबाकीपोटीपैकी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या पडक जमिनी म्हणजेच पडीत जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार असल्याचं त्यांनी राज्य शासनाने सांगितलं आहे. याबाबत लवकरच धोरणात्मक निर्णय शासनाने घेतला आहे. आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबत निर्णय घेण्यात आला. यासाठी महाराष्ट्र जमिनी महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलमनुसार दोनशे वीस मध्ये सुधारणा करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली. यामुळे छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचं सांगितलं आहे, अशी आशा व्यक्त होत आहे. या निर्णयानुसार अशा सुमारे चार हजार आठशे एकोणपन्नास एकर जमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार आहेत. जमिनी थकबाकीची देय रक्कम व त्यावरील व्याज बारा वर्षाच्या आत भरणा केल्यास मूळ खातेधारकांना परत करण्याची कायद्यात तरतूद आहे. पण बारा वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्या जमिनी मूळ मालकांना परत करण्याची तरतूद देखील आता नव्या निर्णयानुसार उपलब्ध होणार आहे. त्या दरम्यान त्यासाठी मंत्रिमंडळ समन्वय राखण्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार करण्याचे काम सुरू केले आहे. हळूहळू पेपर कॅबिनेट बंद करून ई कॅबिनेट प्रणाली राबवली जाणार असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. काय आहे मंत्रिमंडळाचा निर्णय, आपण नेमका तो पाहूया. नंबर एक, महाराष्ट्र जमिनी महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम दोनशे वीस मध्ये आकारी पड जमिनीच्या संदर्भात असलेल्या तरतुदी सुधारणा करण्याचा निर्णय. नंबर दोन, शासकीय नंबर दोन शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीस प्राधिकृत करण्यास मंजुरी देण्यास आणि त्यासाठी निकष शिथिल करण्याचा असं सांगितलं आहे. नंबर तीन, आधार हा जसा एक यु-, यु-, व्यक्तीचा युनिक आयडी असतो तसाच युनिक आयडी प्रत्येक पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी तयार करण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र घेणार असल्याचं यांनी बोललं आहे. सरकार आता चार हजार आठशे एकोणपन्नास जमिनी शेतकऱ्यांना परत करणार असून त्यांचा राज्यातील तब्बल नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. राज्यातील नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांच्या चार हजार आठशे एकोणपन्नास एकर जमिनी शासन जमा झाल्या होत्या. तर आता या शा-, जमिनीचा लवकरच निर्णय लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मंडळी, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.